काही पिसल नाही. गोटी सोडा प्यायला भिवंडीला चाललोय रे. काय काय दिवस आले मित्रांनो. आता आम्ही भिवंडी सोडून दुसऱ्याकडे चाललोय. आमचं पेट्रोल खपवलं अंकलनी, गोटी सोडवायला भेटत नाही आम्हाला. नमस्कार मित्रांनो, वापस पुन्हा एक नवीन ब्लॉग मध्ये. तर आता चाललोय ठाण्याला. तर हे बघा, पहिलं का मी मोबाईल बनवायचा आहे, फुटलाय, तर हे बनवायला जायचं आहे. नाक्यावर आहे, नितीनची वाट बघतोय. अरे निघत पण नाही आहे.
मला एकशे वीस रुपये दे, मी मिसळ पाव खाऊन येतो माझ्यावर.
<laughs> काय काय
हा, मला एकशे वीस रुपये दे, मी माझा मिसळ पाव खाऊन येतो.
काय शपथ, जास्तच पैसे मागतात थोडं.
तुला पण खायचं असेल तर तू तुझं पैसे घेऊन ये, पण माझं दे.
हो का? अरे निघत नाही या.
तीनशे रुपयाला पेट्रोल टाक.
अरे शपथ, तीनशेचा पेट्रोल अजून. खोल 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 लिस्ता झाले, उतरो मला, मी जातो.
तर मला काय नाही, मी पण घरात जातो.
जाऊ दे, चल. चला मित्रांनो, मस्त आता निघालोय नाजूक. बघूया तिकडे गेल्यावर तरी काय घ्यायचं काय. मोबाईल पहिला बनवूया, नंतर काहीतरी घ्या जाऊ, कपडे बिपडे, दुसरे कपडे. तर तू काय बोलतो का? थांबा एक सांगतो, याच्या पाहिजे आपल्याला दोन तीन ब्लॉग मिस झालेत. एकटा एकटा फिरायला जातोय का ह्यो? या माज आला याला. अजून एक मित्रांनो, जे की आपण काय रे, जे की आपण असे थोडे कॉलेजला जातो तेव्हा आपल्याला टाइम नाही भेटत, तेव्हा आपण आता विचार केलाय की आपण घरी डेली ब्लॉग असतात ना तसेच ब्लॉग बनवूया. जर तुमचा कमेंट आला ना तर मी बनवेन, नाहीतर नाही बनवणार. तू कमेंट करा का? एक कमेंट आला तरी मी करेन, पहिला कमेंट तुझा पाहिजे.
हो, पण तू वैताग दिलाय ब्लॉग बनवून. चढावा ना, लाईक करा ना, सबस्क्राईब करा ना.
हे बघा इथं मेट्रोचं काम चालू आहे आमच्या इकडे. डेली ब्लॉग असतात ना तसेच ब्लॉग म्हणजे घरी येऊन कॉलेजमध्ये थोडे थोडे असे काढत जाईल. डेली ब्लॉगचा मी शंभर टक्के करणार नाही, मस्ती करायला लागलाय. तर डेली ब्लॉग आहेत ना तसेच मी ब्लॉग काढत आहे. माझा पुरा नव्याण्णव पर्सेंट आहे की मी ब्लॉग बनवेन, पण नव्याण्णव पर्सेंट आहे की मी बनवेन, पण एक पर्सेंटला थांबलोय, कारण की तुमचा जर तुम्ही एक कमेंट केला ना तेव्हा मी ब्लॉग चालू करेन तसं बनवायला. मग मस्तपैकी आपण म्हणजे आपले ब्लॉग लेट नाही येणार, ब्लॉग येतच राहतील. हप्त्याला एक दोन ब्लॉग येतच राहणार. हे बघा बाप्पाचा गेला, अरे गेला,
पोचताय वाटतं. एलईडी बिलईडी लावायला लागले रस्त्याला.
एलईडी लावलेली.
आमच्या घरात टीव्ही नाही बघायला.
त्यांच्या घरात किती नाही
सरकार जर पैसा होत नाही तर आम्हाला पण द्या.
सरकार आपल्याला पैसे द्यायला लागले तर कुठं जाऊ? तर फक्त एक कमेंट करा, बाकीचं मी बघतो, फक्त तुम्ही एक कमेंट करा.
ज्यांनी ज्यांनी कमेंट केलं त्याला जरा मी शिव्या घालणार, ते पण पर्सनली तुम्ही कमेंट करा फक्त.
बोले जय बाप्पा की. अरे खतरनाक व्हिडिओ बनवतोय.
बोल जय बाप्पा की.
हेल्मेट घातलाय मी. इकडे पोलीस भेटणार आम्हाला, तेव्हा आम्ही हेल्मेट घातलेला आहे. चलो हे बघा काय बोलतोय, पेट्रोल नाही गाडीत. आवडा पेट्रोल आहे, घरी पोहोचू, घरी येऊन वापस इथे येऊ. आवडा पेट्रोल आहे गाडीत. बघा आता पोहोचलो इथे, मोबाईल देऊ बनवायला दुकान आहे. तर बघूया आता, विचारलंय काहीतरी, घरी फोन करून सांगतो कसं काय बनवायला टाकू.
आला
बनवायला टाकलं मोबाईल. मार्केट बघा किती भरलाय. आम्ही आता चाललोय मोबाईल देऊन. चलो काहीतरी खावतोय, काय खावत?
अंबानी बोललो होता कुर्ता घेऊन दे ना
काय कुर्ता पाहिजे? चल कुर्ता घेऊ, चल चल.
घेऊन देते का खरं सांग.
नाही मी देणार नाही आहो. हा घ्या आता घे ना तर हे बघ रस्ता इकड नाही सर तिकडं. चल नको घेऊ. मोबाईल दिलाय ना, आता चाललोय घरी. तर उद्याला उद्याला भेटेल मोबाईल. तर कॉलेजवरून निघलो ना का डायरेक्ट इकडे येऊ, मोबाईल घेऊन जाऊ. चलो आता बघू अजून काहीतरी घ्यायचं आहे, मग जाऊ ते घ्यायला. दुसरे कामाची वस्तू घ्यायला तर याचा याचा तोंड बघूनच हसायला बोलतो ना, जावं बोलतोय, येणार पण नाही.
अंडरे भांडी घ्यायला आलतो मी.
याचा काम याला घेऊन फायदा नाही कुठे.
कामाची वस्तू होते.
रे घरात जा, फक्त मला सोडल्याच्या नंतर घरात ये. याच्या पुढ याच्यानंतर अरे थांब, याच्यानंतर आपण तुलसी तलावला जाणार आहे. तर सबस्क्राईब करून ठेवा. तर बघूया कसं काय होतं. तुलसी तलावला मस्त आपल्याने एक ब्लॉग केला होता त्याच्या आधी, पण तो काय मला काय झालं विचार माहिती नाही, तो डिलीट केला ब्लॉग. तर आता वापस जाऊ, त्याच्या पुढचा ब्लॉग तोच येणार आहे. तर मित्रांनो तुमचा कोणता दात दुखत असेल किंवा कोणता पण परिवार दात दुखत असेल ना, तुम्हाला डॉक्टरचे जायचं असेल तर सर्वात एकदम स्वस्त दवाखाना आम्ही शोधला आहे बघा, दाताचा दवाखाना. तर तुम्ही इथे येऊ शकता,
भाजीवाडा बघतो
भाजीवाडा गोकुलनगर हा ऍड्रेस आहे. तुम्हाला फ्री मध्ये तुमच्या दाताचा काही पण असेल प्रॉब्लेम ते तुमचा ठीक करून दिला जाईल. दातात लगेच विजिट विजिट करा, विजिट करा लवकरात लवकर.
आम्ही पेट्रोल पंप.
शंभर वेळा पेट्रोल.
अंकल, दस का पेट्रोल डालो. नाही बघा, हे दिसतंय, खोलू का इकडनं? उद्याचा काय बोलतोय, उद्याचा पेट्रोलचा खर्च निघाला. बघ, तीन आहेत. किती किती भेटतील?
एकाचे पाचशे दिले तरी जातात पंधराशे रुपये.
पंधराशे निघतील तिघांचे.
महिन्याचा पेट्रोल निघाल.
महिन्याचा पेट्रोल. लगे कांडी इकडनं डायरेक्ट इकडं. अंकल, दस का डालीस नाही. हे दहाचा ना, दहाचा टाक. आता आम्ही घरी जाऊ ना, उपवनच्या साईडला चाललोय. काय माहिती याला काय प्यायचंय, गोटी सोडा. काय आहे गोटी सोडा मध्ये? मस्त सांगितलं जाऊ, ते ज्यूस सेंटर असतं तिथे, ज्यूस सेंटर ना, ज्यूस सेंटर असतं तिथे मस्त ज्यूस पिला असता, मस्त पाचशे पाचशे वाला तरी पिला असता.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
पगार झालाय भाईचा. नाही, गोटी सोडा या स्वस्त आहे तेव्हा यायला लागलाय. गोटी सोडा कुठं भेटेल आता काय माहिती.
भिवंडीच्या रस्त्याला जाऊ.
इकडे ना भेटला तर बोलते भिवंडीला जाऊ, पण गोटी सोडा ते आता. गाडीत काय पेट्रोल काय टाकला की भिवंडीला. चला, हेल्मेट घालून आता चाललो आम्ही गोटी सोडा घासायला. एक चोवीस गोटी सोडावाला भैया काही पिसल नाही. गोटी सोडा प्यायला भिवंडीला चाललोय मी. काय, काय दिवस आले. हे बघा तुम्ही इथं, तुम्हाला दिसणार नाही क्लिअर, पण इथं आता मंदिर बनवायला आलं खूप मोठा. ते मंदिर झाल्याच्या नंतर आपण जाऊया. आम्ही चाललो. अरे अंकल वेट, कुठे आहे गोटी सोडीवाला अंकल? अंकल वेट. मित्रांनो, आता आम्ही भिवंडी सोडून दुसऱ्याकडे चाललोय. गोटी सोडा पियाला, काय गोटी सोडा कसाला अंकल? याला आमचं पेट्रोल खपवलं अंकलनी. गोटी सोडावाला भेटत नाही आम्हाला. हरलो मित्रांनो, हरलो. गोटी सोडावाला नाही भेटला आम्हाला. गेलो आम्ही, चाललो घरी. अंकल, गोटी सोडा नको तुझा, चाललो घरी. मित्रांनो, शेवटी आम्हाला भेटलाय सोडवली काय गोटी सोडवाला अंकल. हा नुसता सोडवाला आहे यात. हे आंघोळ करून येत नाही माझ्या जोडीला. चांगलाय, आंघोळ करून येत जा माझ्या जोडीला येशील तेव्हा. ते गोटी सोडावाला नाही, नुसता सोडावाला भेटलाय. ते हे तरी पिऊ. मित्रांनो, काल आपण मोबाईल दिला होता ना, आज आलोय मोबाईल घ्यायला. तर त्यांना पैसे बिशे दिलेत, आता पाच मिनिटात घेऊन येणार. मग लगे आपण निघूया. हे बघा, कॉलेजच्याच कपड्यावर आहे. तिकडनं डायरेक्ट इकडे आलो. आता मी आहे तलाव पालीला. नजारा बघा किती छान आहे, कबूतर आहेत.
चाललोय घरी. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. वापस पुन्हा भेटूया एक नवीन ब्लॉगमध्ये.